अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. स्वामी म्हणतात, बाळा चिंताग्रस्त असशील तर चिंता सोड. खूप काही चिंता करण्यात काही वेळ घालवू नकोस, कारण आज मी तुझ्यापर्यंत हा संदेश देत आहे, तर तू या संदेशाला नक्कीच ऐकशील अशी मी इच्छा करतो. बाळा, जेव्हा तुम्ही श्रद्धापूर्वक अंतःकरणाने माझ्याकडे येता, तुम्ही देवाकडे श्रद्धेने एक पाऊल उचलता, तेव्हा देवही तुमच्याकडे कितीतरी पाऊले उचलत येतात आणि तुमच्या इच्छा ऐकतात. तुम्हाला हवे असलेले ते सर्व काही देण्यासाठी तुम्हाला आशीर्वादित करतात. स्वामींचा हा पवित्र दैवी संदेश जिथे जिथे ऐकला जात आहे तेथे देवी ऊर्जा प्रसारित होईल, तेथे नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल आणि तुमच्या कार्यातले अडथळे देखील नष्ट होतील. देव म्हणतात, तुझ्या एखाद्या कार्यात जर गोंधळ निर्माण झाला असेल, तुला त्या क्षणाला काही सुचत नसेल, तर तू माझे स्मरण कर, तू माझे ध्यान कर आणि त्या क्षणाला तुझ्या बुद्धीत असे काही येईल जे मी तुला मार्गदर्शन देईन. बाळा, तुला अशक्य असे काहीच मी ठेवणार नाही. ज्या गोष्टींसाठी, ज्या कारणांसाठी तू स्वतःला कमकुवत समजत आहेस, त्या सर्व काही गोष्टी तुझ्यासाठी पुढील काळात शक्य होताना तू अनुभव करणार आहेस. बाळा, निश्चिंत राहा, कारण जेव्हा आम्ही आशीर्वाद देतो तेव्हा तुम्हाला मागण्यासारखे काही उरत देखील नाही. जेव्हा तू माझी प्रार्थना केली आहेस तर मग आज मी तुला सांगू इच्छितो की तू निश्चिंत असावे, काळजीमुक्त असावे, कारण चिंता या तुमच्या मनालाच नाही तर तुमच्या शरीराला देखील कमकुवत करत आहेत. तेव्हा निश्चिंत राहा, देवाचे स्मरण करा. देवाचे स्मरण केल्याने तुमच्या ती स्फूर्ती, ते ध्येय तुम्ही प्राप्त कराल. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, काहीही करून हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकलास की माझे चमत्कार तुझ्या दिशेने येताना तू अनुभव करणार आहेस. तू माझ्या निरंतर सेवेत आहेस हे मी जाणतो. तुझे संपूर्ण कुटुंब माझे नामस्मरण करतात आणि ते तल्लीनतेने करतात, तेव्हा मी तुमच्या मागे पुढे आहे हे विसरू नका. जर तुम्हाला कुठल्याही प्रकारची भीती वा वाटत असेल, संकट आणि खूप काही त्रास होत असतील, जाणवत असतील, तर आज या रात्रीतून मी ते नष्ट करणारे आशीर्वाद पाठवत आहे, ज्यामुळे तुमच्या जवळून ते सर्व काही दुःख, क्लेश आणि ते संकट हरण केले जातील. बाळा, त्याचा अनुभव तुम्ही आधीही घेतला आहे. विश्वास ठेवा, माझे आशीर्वाद निरंतर तुमच्यासाठी कार्य करत आहेत. तुम्ही जर ते प्रार्थना करत आहात तर मी तुमच्या मागे पुढे आहे हे विसरू नका. तुम्ही जेव्हा नाम घेता तेव्हा मी तुमच्या आजूबाजूला राहून तुमचे संरक्षण करत आहे. तुमच्याकडे कुठलीही नकारात्मक ऊर्जा राहू नये याची काळजी तुमचा देव घेत आहे. या क्षणाला देखील तू माझे स्मरण कर आणि अनुभव घे की तुझ्यातून ती नकारात्मक ऊर्जा या रात्रीतून नष्ट होणारे अनुभव तुला येतील. तुझ्या विचारातील ते नकारात्मकता कायमची जळून जाईल आणि माझे आशीर्वाद आणि माझे चमत्कारिक चैतन्य तुझ्यात शिरून तुझ्यासाठी दिव्य आशीर्वादांचे चमत्कारांचे कार्य करतील. बाळा, माझ्या प्रिय बाळा, माझ्या आशीर्वादांचा वर्षाव मी प्रत्येक क्षणाला तुझ्यावर करत आहे. तुझ्यातून दुःख, यातना, त्या खूप काही अशा वाईट कल्पना तुझ्यातून दूर केल्या जात आहेत. तुमचे भय, भीती या रात्रीतून नाश करण्यासाठी माझे आशीर्वाद तुमच्याकडे येत आहेत. माझे देवदूत ते तुमच्याकडून काढून घेतील आणि ते नष्ट करतील. बाळा, निश्चिंत राहा. तुम्हाला असलेली खूप काही भीती आज रात्रीतून नष्ट होणार आहे. तुम्ही फक्त मनापासून श्रद्धापूर्वक देवाचे ध्यान करावे, देवाचे नामस्मरण करावे. जर तुम्ही स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर झोपण्याआधी निदान अकरा वेळेस तरी श्री स्वामी समर्थ मनपूर्वक श्रद्धापूर्वक डोळे मिटून देवाचे आ ध्यान करून देवाची मूर्ती डोळ्यासमोर आणून तुम्ही ते केले तर तुमचे नामस्मरण नक्कीच स्वामींपर्यंत पोचेल आणि तुम्ही मागत असलेले सर्व काही तुम्हाला प्राप्त होईल. यात कधी शंका ठेवू नका. तुम्ही स्वामींचे प्रिय आणि भाग्यशाली बाळ आहात. तुमच्यावर या आशीर्वादांचा वर्षाव होत आहे. स्वामी आज या रात्रीतून तुमच्या सर्व काही चिंता नष्ट करण्यासाठी काहीतरी मार्ग काढत आहेत. तो मार्ग नक्कीच तुमच्यापर्यंत येणार आहे. तुम्ही फक्त देवावर विश्वास ठेवा आणि मग चमत्कार बघा. स्वामी म्हणतात, बाळा, तू आशा ठेवतोस त्या सर्व काही आशा पूर्ण करण्याचे सामर्थ्य मी ठेवतो, म्हणूनच मी तुझा देव आहे. तू चिंता करू नकोस. तुझ्यासाठी मी अशक्यही शक्य करणार आहे, कारण तुला माहीत आहे की तुझे स्वामी माऊली हे चमत्कार घडवून आणू शकते, तुझ्यासाठी काहीही करू शकते. स्वामी माऊलीवर ज्यांचा ज्यांचा संपूर्ण विश्वास आहे त्यांनी स्वामी माऊली मी तुमचे प्रिय बाळ असे टाईप करायला विसरू नका. स्वामी देव निरंतर कृपा करतील आणि ती कृपा प्राप्त करण्यासाठी तुम्हाला अधिक काही करावे लागणार नाही. फक्त देवाची कृपा प्राप्त करण्यासाठी देवावर अखंड विश्वास ठेवा, देवावर ते नितांत श्रद्धा ठेवा आणि देव तुमच्या अडचणीतही तुम्हाला मार्ग दाखवतील यावर संपूर्ण भरवसा ठेवा. जेव्हा तुम्ही देवाकडे आपली प्रार्थना करता, ती इच्छा मागता, तेव्हा थोडा संयम ठेवा, थोडी वाट पाहण्याची तयारी दाखवा. जेव्हा ती योग्य वेळ येते तेव्हा देव तुम्हाला आशीर्वादांच्या रूपात, एखाद्या चमत्काराच्या रूपात ते देऊ इच्छितात, तेव्हा ती आनंदाने स्वीकार करा. देवाजवळ तुमच्यासाठी अफाट प्रकाश आहे, अनंत आशीर्वाद आहेत. ते मिळवण्यासाठी, देवाचे कृपा प्राप्त होण्यासाठी चांगले कर्म करा, चांगली नियत ठेवा.
शत्रू मानू नका आणि जे तुमचा विरोध करत आहेत त्यांनाही मनापासून माफी करा. कारण जेव्हा तुम्ही मन मोकळे करून माफी कराल तेव्हा तुमचे मन मोकळे होईल. तुमच्या मनात कोणाबद्दलही द्वेष, राग, खंत आणि काहीही चिंता राहणार नाही. तुम्ही लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही इतरांचा द्वेष करतात, कुणाबद्दल मनात काही विचार ठेवतात, ते वारंवार तुमच्या मनात दुखणे उत्पन्न करते आणि त्यामुळे तुम्हाला त्रास होतो. त्यापेक्षा त्यांना माफी द्या. ते मोकळे केले म्हणजे तुमच्या मनात काहीही विचार शिल्लक राहत नाही. असे करून पहा. जर तुम्हाला ते केल्याने आनंदाची बातमी प्रा मिळत असेल तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. जेव्हा तुम्ही राग, द्वेष आणि खूप काही चिंतेतून मुक्त व्हाल तेव्हा देवाजवळ आपोआप याल. देव तुमच्यासाठी निरंतर येथे उपस्थित आहेत. स्वामी म्हणतात, माझ्या मुलांनो, मी चमत्कार करण्यास सक्षम देव आहे हे लक्षात ठेवा. हे अशक्य वाटत असतानाही मी तुमच्या जीवनात झटपट बदल करू शकतो, जे बदल तुमच्यासाठी योग्य आणि आनंद आणणारे आहेत. देवाची योजना तुमच्यासाठी सुरू आहे. तुम्ही एका योजनेचे भाग बनत आहात, जी योजना देवाची आहे, जे कधीही तुमच्यासाठी आनंदी ठरणार आहे. देव म्हणतात, माझे चमत्कार तुझ्या दिशेने येत आहेत, ते स्वीकारण्यासाठी तत्पर हो. विश्वास ठेव. माझे आशीर्वाद हे तुमचे कल्याण करण्यासाठी आहेत, तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, या संदेशाचा उद्देश तुझ्या हरलेल्या मनाला जागृत करण्यासाठी आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्या ज्या शुभ कार्यासाठी आजपर्यंत वाट पाहिली आहेस ते कार्य प्राप्त करण्याची वेळ आली आहे. तेव्हा निश्चिंत राहा, नामस्मरण करत राहा. तुमच्याकडे ते शुभकार्य लवकरच घटित होईल. ज्यांनी कोणी त्या नवीन कार्याची सुरुवात करण्यासाठी माझ्याकडे ती विनंती केली आहे त्यांच्याकडे आता ते नवीन कार्य लवकरच आरंभ होणार आहे. माझ्या आशीर्वादांसह तुझे ते कार्य सुरू होईल आणि त्यात तुला इतकी भरभराट, इतके ऐश्वर प्राप्त होणार आहे. त्यामुळे तुझे संपूर्ण जीवन आणि तुझे संपूर्ण कुटुंब देवाचे आभार मानेल. स्वामी म्हणतात, बाळा, निश्चिंत राहा. इथून पुढे तुला काहीही काळजी करण्याची आवश्यकता नाही. तुझा देव तुझ्यापर्यंत येऊन तुला या संदेशाच्या मार्फत हा शुभ संकेत देत आहे. आता चिंता करणे थांबव, काळजी करणे थांबव, कारण तुझ्या कार्याची सुरुवात करण्यासाठी माझ्याकडे प्रार्थना केली आहेस.
ती विनंती केली आहेस, त्या विनंतीला सन्मानित मी करत आहे. तुमची पावले आता योग्य दिशेने वळवली जातील. तुमच्यासाठी ती भरभराट, ते सुख खूप काही वेगवान गतीने तुमच्याकडे येत आहे. बाळा, ज्या सुखासाठी तू आजपर्यंत वाट पाहिली आहेस, ज्या गोष्टींसाठी आजपर्यंत तू खूप काही तरसला आहेस, तुझ्या डोळ्यातून ते अश्रू देखील ओघळताना मी पाहिले आहेत. पण आता काळजी करण्याचे काहीही कारण नाही. आता तुमचे जीवन सुख समृद्धीने परिपूर्ण करण्याच्या मार्गावर मी तुला नेऊ इच्छितो, त्यासाठी तुम्ही सज्ज असावे अशी स्वामी तुम्हाला आज्ञा करतात. ज्यांचा कुणाचा स्वामी शक्तीवर, दैवी शक्तीवर विश्वास असेल आणि त्यांना या संदेशातून खूप काही मार्गदर्शन आणि धैर्य प्राप्त होत असेल तर त्यांनी स्वामी माऊली महान आहे असे कमेंट करा. देव तिथे उपस्थित असतात जिथे तुम्हाला कार्यापासून काही भय वाटते, तुम्हाला काळजी वाटते, त्या त्या क्षणाला देव तुम्हाला साथ देऊन पुढे नेऊ इच्छितात. देवाचे कार्य अफाट आणि अनंत आहे. देवाची लीला सुद्धा अफाट आणि अनंत आहे. मानवी विचारांच्या पलीकडे आहे. तुम्ही जे काही विचार करत आहात, तुम्ही जे काही देवाकडे मागत आहात, त्याही पलीकडे कधी कधी तुमच्यासाठी देवाचे आशीर्वाद आणि देवांचे चमत्कार घडताना तुम्ही अनुभवले असाल तर नक्कीच लिहा की होय, मी ते अनुभवले आहे. देवाचे कार्य आणि हा दिव्य संदेश तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठी कार्य करेल. तुम्ही फक्त विश्वासाने शेवटपर्यंत हा संदेश ऐका. जेव्हा तुम्ही यशाची दारे ठोठावू लागतात तेव्हा ते तुमच्यासाठी भरभराटीसह ते यश देण्यासाठी येत आहे. तुम्हाला तो आशीर्वाद प्राप्त होत आहे. विश्वासाने पावले उचला. देवावर श्रद्धेने नामस्मरण करताना इतका विश्वास ठेवा की तुमचे कार्य कुठेही अर्धवट सुटणार नाही. तुम्हाला तो विजय नक्कीच प्राप्त होईल. जर तुम्ही हा विजय प्राप्त करून घेण्यासाठी या क्षणाला देखील सज्ज असाल तर तो विजय पुढच्या क्षणी तुम्हाला प्राप्त होईल. विश्वास ठेवा. देवाचे कार्य जरी कधी कधी दिसून येत नसले तरी ते अखंडरित्या सुरू आहे. आज तुम्हाला काही कार्य होताना दिसत नसेल तरीही शांत रहा. मनोभावे जो कोणी देवाची प्रार्थना करतो त्याच्या जीवनातून देव तो अंधार आणि ते नैराश्य कायमचे दूर करणारे आशीर्वाद देत आहेत. अगदी पुढील क्षणाला चमत्कार प्राप्त करणारे तुम्ही असाल. होय, देव तुमच्याशी बोलत आहे. जर तुम्ही हा संदेश मनपूर्वक श्रद्धेने ऐकत असाल तर देवाची कृपा तुमच्यावर आणि तुमच्यावरच होत आहे.
याचा मुख्य अनुभव तुम्ही घ्याल. मला माहीत आहे की काही अडचणी आहेत ज्या तुम्हाला दूर व्हावे यासाठी तुम्ही देवाची मनोभावे प्रार्थना करत आहात. श्री स्वामी समर्थ हे नाम जप अत्यंत प्रीतीने करत आहात, पण कधीतरी देखील तुमच्या मनात नैराश्य घर करत असेल, नकारात्मक विचार वारंवार येत असतील तर तुम्ही तारक मंत्राला जपून ते तीर्थ तुमच्या घरात शिंपा आणि तुमच्या मुलाबाळांसकट तुम्ही ते तीर्थ प्राशन करा. यामुळे तुम्हाला ते दिव्य अनुभव येऊ लागतील, स्वामींची श्रद्धा वाढू लागेल, विश्वास वाढू लागेल आणि तुमच्या त्या कार्यात जे काही अडथळे उत्पन्न होत होते ते नाहीसे होण्यास तुम्हाला स्वामींचा आशीर्वाद प्राप्त होईल. ज्यांनी तारक मंत्राचे अनुभव घेतले आहेत ते भाग्यशाली आहेत. तुम्ही जर अनुभव घेतले असतील तर होय म्हणून टाईप करा. स्वामी माझी शक्ती असे टाईप करा. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्या जीवनात तुम्हाला हवे असलेले जे सकारात्मक आहे ते तुम्हाला लवकरच प्रदान करून तुमच्या आयुष्यातून जे काही नकारात्मक आहे ते लवकरच काढून टाकोत आणि तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी आणि प्रगतीच्या दिशेने वाटचाल करण्याची बुद्धी देवोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.